नमस्कार मित्रांनो, S H V R स्वच्छ आणि हरित विद्यालय मानांकन यामध्ये आपल्याला आपल्या शाळेचे स्वमूल्यांकन करून रेटिंग प्राप्त करायची आहे. स्वमूल्यांकन करताना आपल्याला एकूण एकसष्ट प्रश्न सोडवायचे असतात आणि पंधरा फोटो अपलोड करायचे असतात. तर हे स्वमूल्यमापन आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशा प्रकारे करायचे, पंधरा फोटो आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशा प्रकारे अपलोड करायचे याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno Shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. तुम्ही माझ्या Techno Shikshak या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बाजूलाच दिलेला बेल या आयकॉनवर क्लिक करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक या बटनावर क्लिक करा. तुमचा एक लाईक मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता सतत प्रोत्साहन देत असतो. तर मित्रांनो, शाळेचे स्वमूल्यमापन आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशा प्रकारे करणार आहोत हे आपण जाणून घेणार आहोत. तर त्याकरिता आपल्या मोबाईलमध्ये असलेला क्रोम ब्राउझर हा आपण ओपन करून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी माझा मोबाईलमधला क्रोम ब्राउझर ओपन केलेला आहे. माझ्या मोबाईलचा व्ह्यू मी हॉरिझॉन्टल केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित दिसेल. यामध्ये आपल्याला S H V आरची वेबसाईट यामध्ये टाकायची आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता. आपल्यासमोर स्वच्छ आणि हरित विद्यालय मानांकनची वेबसाईट ओपन झालेली आहे, आपण बघून घेऊया. त्यानंतर लॉग इन आणि साइन अप आपल्याला करावं लागेल. तर बंधूंनो, S H V आरमध्ये आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन कसे करावे याकरिता मी यापूर्वी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशनची पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप आपल्याला त्यामध्ये बघायला मिळेल. त्या सहाय्याने आपण आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन करू शकतो. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि त्याद्वारे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करू शकता. तर माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट लॉग इन करेल. तर लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक या प्रकारचा पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये युडायस कोड आणि पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा हा अत्यंत काळजीपूर्वक आपल्याला कॅप्चा कोड इथे इन्सर्ट करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन करेल.
तर बंधूंनो, आपल्यासमोर हा पेज ओपन झालेला आहे, आपण बघू शकता स्वच्छ आणि हरित विद्यालय मानांकन. तर यामध्ये आपल्याला ही माहिती भरताना दोन ऑप्शन दिलेले आहेत. आपण इंग्रजी किंवा हिंदी या दोन्ही भाषेमध्ये ही माहिती भरू शकतो, परंतु इंग्रजी आपल्याला थोडा कठीण जाईल, त्यामुळे आपण हिंदी ही भाषा निवडून घेऊया. या मूल्यांकनामध्ये एकूण सहा विभाग दिलेले आहेत, तर आपण बघून घेऊया. त्याच्यामधला पहिला विभाग आहे जल, दुसरा विभाग आहे शौचालय, तिसरा विभाग आहे साबुन से हात धोना, चौथा विभाग संचालनालय एवं रखरखाव, पाचवा विभाग व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण आणि सहावा विभाग आहे मिशन लाईफ गतिविधियां. हे सहा विभाग मिळून एकूण एकसष्ट प्रश्न दिलेले आहेत. ते प्रश्न या प्रकारचे आहेत. जल यामध्ये एक ते नऊ असे एकूण नऊ प्रश्न आहेत. शौचालयमध्ये दहा ते एकवीस असे एकूण बारा प्रश्न आहेत. साबुन से हात धोना यामध्ये प्रश्न बावीस ते सत्तावीस असे सहा प्रश्न आहेत. संचालन एवं रखरखाव यामध्ये अठ्ठावीस ते चाळीस असे तेरा प्रश्न आहेत. व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण यामध्ये एक्केचाळीस ते एकोणपन्नास असे नऊ प्रश्न आहेत. मिशन लाईफ गतिविधिया यामध्ये प्रश्न पन्नास ते साठ असे एकूण बारा प्रश्न आहेत. या प्रकारे एकूण एकसष्ट प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि हे संपूर्ण एकसष्ट प्रश्न सोडून झाल्यानंतर आपल्याला याचे काही फोटो सुद्धा अपलोड करायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण मूल्यांकनाचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण बघून घेऊया. आपण पहिल्या विभागाकडे जाऊया, जल. तुम्ही इथं बघू शकता सुरू नहीं हुआ, म्हणजे अजूनपर्यंत आपला सर्वे सुरू झालेला नाही आहे. आपण बाजूला ॲरो हा जो बटन दिलेला आहे यावर आपण टच करून घेऊया. तर यामध्ये एकूण नऊ प्रश्न आहेत. वर हे तुम्हाला one two three four five six seven eight nine प्रश्न दिसत आहेत. यामध्ये पहिला प्रश्न हा ऑरेंज म्हणजे पहिला प्रश्न आता चालू आहे. आपण हा पहिला प्रश्न बघून घेऊया. प्रश्न पहिला, विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है? यदि एक से अधिक स्रोत उपलब्ध है तो कृपया उस स्रोत का चयन करें जिसका उपयोग अधिकांश छात्र करते हैं. मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह प्रमाणे प्रश्न आहेत, त्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. पहिला, विद्यालय परिसर में कोई पेयजल स्रोत उपलब्ध नहीं, छात्र घर से पानी लाते हैं, बाहरी स्रोत का उपयोग करते हैं. दूसरा ऑप्शन है असुरक्षित स्रोत, असुरक्षित कुआं, झरना, सतही जल स्रोत, झील, नदी, नाला, तालाब, नहरें, सिंचाई नालियां.
तिसरा ऑप्शन आहे सुरक्षित स्रोत, हँडपंप, बोरवेल, ट्यूबवेल या पॅक्ड पाणी, बोतलबंद पाऊच, संरक्षित कुवा, झरणा, वर्षजल संग्रहण, संरक्षित वितरण जल, टँकर ट्रक, छोटे टँक, ड्रमयुक्त गाडी. आणि चौथा आहे नलद्वारा जल आपूर्ती. तर यापैकी कोणत्या स्रोताद्वारे आपल्याला पेयजल उपलब्ध होते तो आपण निवडून घेऊया. तर आम्हाला ग सुरक्षित स्रोत हँडपंप, आमच्या शाळेमध्ये हँडपंप आहे त्यामुळे मी ग हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर ड्राफ्ट सहजे, सर्वेक्षण प्रतिक्रिया सफलतापूर्वक अपडेट की गई. एकसष्ट प्रश्नापैकी एक प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. समोर अगला लिहिलेला आहे, त्याच्यावर आपण टच करून घेऊया. वर बघू शकतो आता दुसरा प्रश्न हा ऑरेंज कलर मध्ये आलेला आहे. क्या यह जल आपूर्ति स्रोत वर्षभर प्रत्येक दिन सभी विद्यार्थियों के लिए पर्याप्त पेयजल गैर आवासीय विद्यालयों में प्रति छात्र प्रतिदिन कम से कम डेढ़ लीटर और आवासीय विद्यालयों में कम से कम पाँच लीटर प्रदान करता है? यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला क नाही, दुसरा ख हा. यापैकी तुम्हाला जो ऑप्शन लागू असेल त्याच्यावर आपल्याला टच करायचा आहे. मी नाही याच्यावर टच करेल, कारण की उन्हाळ्यामध्ये आमचे बोरिंग्स अडतात, आम्हाला पाणी उन्हाळ्यामध्ये मिळत नसते. त्यानंतर ड्राफ्ट सहजे. मित्रांनो, ड्राफ्ट सहजे याच्यावर टच करणं आवश्यक आहे, कारण तुम्ही प्रश्न सोडवत गेले, ड्राफ्ट सहजेवर क्लिक केलं नाही आणि जर तुम्हाला काही कारणास्तव बॅक घ्यावं लागलं, थोड्या वेळानंतर जर तुम्हाला मूल्यांकन करायचे असल्यास तुम्हाला परत पहिल्या प्रश्नापासून सुरू करावं लागेल. त्यामुळे ड्राफ्ट सहजेवर क्लिक करत जाणे अत्यंत आवश्यक आहे. आता आपले एकसष्ट पैकी दोन प्रश्न सोडवून झालेले आहेत. आपण आता तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर आपले दोन प्रश्न ग्रीन झालेले आहेत आणि तिसरा प्रश्न ऑरेंज आहे, म्हणजे तिसरा प्रश्न आपला सुरू आहे. अधिकांश छात्र पेयजल को किस प्रकार संग्रहित और उपयोग करते हैं? पहला ऑप्शन है क, पेयजल के भंडारण की कोई व्यवस्था नहीं है. दूसरा ख, केवल कंटेनर सुराही में. त्याच्यानंतर आहे ग, ढक्कन और कलची नलयुक्त कंटेनर सुराही में. चौथा है घ, नल लगे जल भंडारण टैंक में. तर आपण ऑप्शन चार नल लगे जल भंडारण टैंक में याच्यावर आपण क्लिक करून घेऊया.
आपले तीन प्रश्न सोडून झालेले आहेत. परत एकदा आपण ड्राफ्ट सहजे. आपले तीन प्रश्न सोडून झाले. आता आपण चौथा प्रश्नाकडे वळूया. तर चौथा प्रश्न आपल्या समोर या प्रकारे आहे. क्या पेयजल को नियमित रूप से उपचारित किया जाता है ताकि वह सुरक्षित रूप से पीने योग्य हो सके? पहला ऑप्शन है कोई उपचार नहीं, दूसरा है निस्पंदन सौर विकिरण द्वारा कीटाणुनाशक, तीसरा ऑप्शन है उबालना, क्लोरीन मिलाना, ब्लीचिंग पाउडर, क्लोरीनीकरण आणि चौथा ऑप्शन आहे उन्नत जल उपचार इकाई जैसे आर ओ, U V, microfiltration आदि. स्रोत पर उपचारित जल की उपचार की आवश्यकता नहीं. तर बऱ्याच शाळेमध्ये आता आर ओ सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे आपण घ हा पर्याय निवडून घेऊ शकतो. परत एकदा ड्राफ्ट सहज आहे. तर आपले एकसष्ट पैकी चार प्रश्न सोडून झालेले आहेत. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. तर पाचवा प्रश्न आपल्या समोर या प्रकारे आहे. क्या पेयजल की गुणवत्ता का परीक्षण किसी अधिकृत प्रयोगशाला से कराया गया है? कृपया नवीनतम परीक्षण रिपोर्ट की प्रति संलग्न करें. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. पहिला क, कोई परीक्षण नहीं हुआ, दूसरा ख, वर्ष में एक बार परीक्षण कराया गया, तीसरा ग, वर्ष में दो या अधिक बार परीक्षण कराया गया. तर बऱ्याच शाळेमध्ये पेयजलचा परीक्षण होत नाही. आपण पर्याय क निवडूया. परत एकदा ड्राफ्ट सहज आहे आणि आता आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूया. तर वर बघू शकता आपले एकूण पाच प्रश्न सोडून झालेले आहेत आणि सहावा प्रश्न सुरू आहे. प्रश्न सहावा या प्रकारे, विद्यालय में कितने क्रियाशील पेयजल स्थल ड्रिंकिंग वॉटर पॉइंट्स उपलब्ध है? आपल्याकडे जेवढे ड्रिंकिंग वॉटर पॉइंट्स उपलब्ध आहेत त्याच्यावर आपण क्लिक करून घेऊया. आमच्याकडे एकच आहे, मी एक क्लिक करेन. त्यानंतर परत एकदा ड्राफ्ट सहज. मित्रांनो, आपले सहा प्रश्न सोडून झालेले आहेत. आता आपण सातव्या प्रश्नाकडे वळूया. अगलावर टच करूया.
तर सातवा प्रश्न आपल्या समोर या प्रकारे, शौचालयों में उपयोग के लिए जल का मुख्य स्रोत क्या है? ऑप्शन या प्रकारे आहेत. क कोई जल आपूर्ति उपलब्ध नहीं, दूसरा ख हैंडपंप, बाल्टी, शौचालय इकाई के पास नल, ड्रम, सीमेंट टैंक, plastic container. तीसरा ग प्रत्येक शौचालय इकाई के भीतर नलों से बहता जल, रनिंग वाटर. तर आपल्याकडे बरेचदा शौचालयामध्ये नळ आहेच, आपण पर्याय ख हा निवडूया. आपले सात प्रश्न सोडून झालेले आहेत. परत एकदा ड्राफ्ट आणि आता आपण आठव्या प्रश्नाकडे वळूया. तर आपल्यासमोर आठवा प्रश्न या प्रकारे आहे. पीएम पोषण पूर्व में मध्यान्ह भोजन, दोपहर भोजन से पहले छात्रों एवं रसोइयों द्वारा हाथ धोने हेतु जल का मुख्य स्रोत क्या है? यामध्ये तीन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला क कोई जल आपूर्ति उपलब्ध नहीं, दूसरा ख हैंडपंप, बाल्टी, ड्रम, सीमेंट टैंक, प्लास्टिक कंटेनर हाथ धोने के स्थान के पास, तीसरा ग सभी हाथ धोने के बिंदुओं पर नलों से बहता जल, रनिंग वाटर. तर आपल्याकडे हँड वॉश स्टेशन बऱ्याच शाळेकडे आहे, आपण तो निवडू शकतो, परंतु आमच्या शाळेमध्ये हँड वॉश स्टेशन नाही, तर मी ख हा पर्याय निवडेन. तर आपले आठ प्रश्न सोडून झालेले आहेत. आपण आता ड्रॉप सहजे. तर आता आपण पहिल्या भागातील शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. अगलावर टच करूया. आपले एकूण आठ प्रश्न सोडून झालेले आहेत. वर आपल्याला आठ ग्रीन दिसत आहेत आणि नववा ऑरेंज दिसत आहे, म्हणजे आपला नववा प्रश्न सोडवणं चालू आहे. तर नवा प्रश्न या प्रकारे, क्या विद्यालय में वर्षा जल संचयन रेन वाटर हार्वेस्टिंग की कोई क्रियाशील सुविधा उपलब्ध है? बऱ्याच शाळांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, परंतु आमच्या शाळेमध्ये ही व्यवस्था उपलब्ध नाही, त्यामुळे मी पहिला क यावर टच करेल. परत एकदा ड्राफ्ट सहजे. आपण डॅशबोर्डवर जाऊन बघू शकतो. आपण आता आपण डॅशबोर्डवर आलेलो आहोत. यामध्ये जल पूर्ण हा दिसत आहे, म्हणजेच आपला जो पहिला विभाग आहे जलचा तो पूर्णपणे सोडवून झालेला आहे. आपण ते प्रश्न यामध्ये बघू शकतो, आपण कशा प्रकारे सोडवले ते.
अगदी या प्रकारे आपल्याला शौचालय यामधील बारा प्रश्न, साबुन से हात धोना यामध्ये सहा प्रश्न, संचालन एवं रखरखाव यामध्ये तेरा प्रश्न, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण यामध्ये नऊ प्रश्न, मिशन लाईफ गतिविधिया यामध्ये बारा प्रश्न आपल्याला अगदी या प्रकारे सोडवायचे आहेत. मित्रांनो, प्रश्न सोडवताना ड्राफ्ट सहजे वर अवश्य क्लिक करत जा, जेणेकरून तुम्ही सोडवलेले प्रश्न इथे सेव्ह होऊन राहतील, अन्यथा तुम्हाला परत पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करावी लागेल. तर मित्रांनो, अगदी या सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या शाळेचा स्वमूल्यमापन सर्वे करू शकता. आता आपण फोटो अपलोड करे म्हणजे आपल्याला फोटो कोणकोणते अपलोड करायचे आहेत हे सुद्धा बघून घेऊ. फोटो अपलोड करताना आपल्याला काही गोष्टींची दक्षता घ्यावी लागेल. पहिला, विद्यालय से अनुरोध है की कृपया उपयुक्त फोटो अपलोड करे, म्हणजे जो फोटो दिलेला आहे फक्त आपल्याला तोच फोटो अपलोड करायचा आहे. अधिकतम अपलोड फाईल आकार चार एम बी, स्वीकृत फाईल प्रारूप जे पी जी. आपल्याला फोटो चार एम बी असायला पाहिजे, चार एम बीचे वरचे असेल तर ते फोटो स्वीकारणार नाहीत, त्यामुळे फोटो घेताना ते चार एम बीच असेल याकरिता दक्षता घ्यावी. आणि जर तुमचे फोटो चार एम बीच्या वर होत असेल तर कृपया अनेक फोटो रिसायझर ॲप आहेत त्याद्वारे तुम्ही फोटोचे साईज कमी करू शकता. आणि तिसरा ऑप्शन आहे कृपया अपलोड की गई फोटो देखने के लिए चित्र पर क्लिक करें. आणि आपण कोणकोणते फोटो अपलोड केलो ते सुद्धा यामध्ये आपल्याला बघता येणार आहे. तर कोणते फोटो आपल्याला लागणार आहेत ते आपण बघून घेऊया. तर पहिला आहे स्कूल और परिसर का सामने का दृश्य, आपल्याला शाळेचे फोटो लागणार आहे. दुसरा आहे मुख्य जल का स्रोत. तिसरा आहे वर्षा जल संचयन संग्रहण का फोटो. चौथा है स्कूल का यार्ड जो परिसर की समग्र स्वच्छता दिखाता है. पांचवा फोटो है लड़कों और लड़कियों के लिए अलग अलग कार्यशील शौचालय, दो फोटो. विशेष आवश्यकता वाले बच्चों सी डब्ल्यू एस एन के लिए कार्यशील शौचालय. कचरा निपटना व्यवस्था तंत्र का फोटो. स्कूल में पोषण बगीचा, रसोई बगीचा, औषधीय बगीचा त्याचा एक फोटो. मासिक धर्म अपशिष्ट के निपटन के लिए इंसिनरेटर या दफनाने की प्रक्रिया. दहावा फोटो है शौचालय के बाद और पी एम पोषण, पूर्व मध्यान्ह भोजन, दोपहर के भोजन से पहले साबुन से हाथ धोने की सुविधा, प्रत्येक का एक फोटो.
जल गुणवत्ता परीक्षण रिपोर्ट त्याचा एक फोटो, शिक्षक प्रशिक्षण प्रमाणपत्र त्याचा एक फोटो, कार्यशील सोलर पॅनल सिस्टीम त्याचा एक photo, eco club for mission life portal पर इको क्लब के गठन की अधिसूचना से भरी हुई अपलोड की गई प्रतिरूप में फोटो प्रमाण त्याचा एक फोटो आणि पंधरावा eco club for mission life portal के संबंधित पृष्ठ स्क्रीनशॉट के प्रमाण रूप में दो फोटो जिसमें विद्यालय की दो अलग अलग मिशन लाईफ गतिविधियों का दिखाया हुआ है। असे एकूण पंधरा फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, अगदी अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या शाळेच्या स्वमूल्यमापन आपल्या मोबाईलच्या सहाय्याने नक्कीच करू शकता. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला अनंत आभारी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरता माझा Techno Shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.